नमस्कार, मी Jayant Deshmukh. मराठीचा मला अभिमान आहे, मला गर्व आहे मराठी असल्याचा. मराठीचा अपमान मी सहन करणार नाही. कित्येक वेळा आपण हे ऐकतो आणि आपल्याला गर्व असायलाच पाहिजे. आपली मातृभाषा आहे मराठी, त्याचा मान सन्मान ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. परंतु मराठी संवर्धनासाठी आपण काय करतोय? बळजबरीने लोकांना आपण म्हणतोय, हिंसाचाराच्या मार्गाने आपण जातोय, हे खरंच बरोबर आहे का? तुम्ही विचार केला पाहिजे. मी यावर विचार केला, मला असं लक्षात आलं की फक्त मराठी बोलून चालणार नाही. मराठीचं संवर्धन आणि मराठीचा स्वाभिमान पूर्ण भारतवासियांना आणि इतर देशांमध्ये पण जी लोकं आहेत तिथे मराठी पोचवण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. तर काय केलं पाहिजे? तुम्हाला माहिती असेल, आपण 21व्या दशकामध्ये आहोत. टेक्नॉलॉजीचं युग म्हणतात त्याला. जगामध्ये जेवढेही रिव्हॉल्युशन झाले ते टेक्नॉलॉजीच्या अपग्रेडमुळे झाले. त्याच्यामध्ये विजेचा शोध असो किंवा कम्प्युटरचा शोध असो किंवा इंटरनेटचा शोध असो. आता AIचा शोध लागलेला आहे. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. याचे परिणाम जगामध्ये दिसायला लागलेले आहेत. जो AI शिकणार नाही तो निष्क्रिय होणार आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. AI शिकणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि AI आलंच पाहिजे अशा मी ठाम मताचा आहे. कारण AIमुळे तुमचे जे कामं आहेत, जे काही तास लागतात ते काही मिनिटामध्ये करू शकता. तुमची प्रोडक्टिव्हिटी तुम्ही वाढवू शकता. त्यासाठी मी कितीतरी पुस्तके इंग्लिशमध्ये पब्लिश केलेले आहे. फॉर एक्झाम्पल, प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग ही पुस्तक आहे, तुमचं प्रोडक्टिव्हिटी वाढवायसाठी पुस्तक आहे, AI टूल्सवर लिहिलेलं आहे, कम्युनिकेशनवर लिहिलेलं आहे, प्रोजेक्ट मॅनेजमेंटवर लिहिलेलं आहे. या सगळ्या पुस्तके मागच्या काही दिवसांमध्ये मी पब्लिश केल्या आहे. आणि मराठी भाषा संवर्धनासाठी मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की मराठी भाषेमध्ये ही टेक्नॉलॉजी मराठी लोकांसाठी पोचवण्यासाठी, प्रत्येकाला ती शिकण्यासाठी मी AI शिकूया मराठीतून ही पुस्तक लिहिलेली आहे, जी ऑनलाईन उपलब्ध आहे. आणि ज्यांना यांना हार्ड कॉपीज पाहिजे त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा. कमीत कमी किमतीमध्ये आपण ही पुस्तक ठेवली आहे, जेणेकरून प्रत्येक नागरिकाकडे ही पुस्तक गेली पाहिजे आणि त्यांनी AI शिकलं पाहिजे. आणि येत्या काळामध्ये मी ह्याच्यावर कार्यशाळासुद्धा घेणार आहे, वर्कशॉप्स, ऑनलाईन सेशन्स आपण घेणार आहे. ऑफलाईन जिथे जिथे ज्यांना यांना वाटतं की AIमध्ये मला शिकायचं आहे, तुम्ही व्यावसायिक असाल किंवा तुम्ही शिक्षण घेत असाल किंवा तुम्ही इतर काही करत असाल, कम्युनिकेशनसाठी प्रत्येक गोष्टीसाठी AI लागणार आहे आणि त्या वेगवेगळ्या विषयांवर मी हे सेशन्स घेणार आहे. तुम्ही मला संपर्क साधा आणि त्याच्या थ्रू आपण ते सेशन्स पण येत्या काळामध्ये घेऊ. चला तर मग मराठीच्या स्वाभिमानासाठी, मराठीच्या संवर्धनासाठी AI शिकूया मराठीमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.